असतो. काय वजनदार आहे, काय हलका आहे, काय वजनदार आहे, काय हलका आहे. आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे.
आता तुतारीच जास्त चालू आहे.
दोनदा कर्जमाफी केली, डेअरिंग आहे का कुणाची? दोनदा केली कर्जमाफी, केली का नाही? आम्ही लाभ घेतला त्याचा.
म्हणजे मुळात तर हे सरकारच शेतकरी विरोधी का आणि आमचा शेतकरी वर्ग शेतकऱ्याला सामान नाही देते. हां, शेतकरी मारायचा प्रयत्न चालवला आहे सरकारने.
कमीत कमी पश्चिम महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम तरी आत्तापर्यंत तरी आयुष्य लोक सुजलाम सुफलाम असं जगतात आहे.
शरद पवार जो आहे हा आमचा बाप आहे. मुळात आमच्या जन्माला आल्यापासून आम्ही त्याच्याच पाठीमागे. तुम्ही आमच्या किती मुलाखती घेतल्या, काही केलं, आम्ही बदलू शकत नाही.
मला पवार शरद यांचा पराभव, मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे.